डोळखांब विभागात बिबट्याचा मुक्त संचार, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. पूर चोवीस जुलै दोन हजार पंचवीस. शहापूर तालुक्यातील डोळखांब परिसरात बिबट्याचा सततचा मुक्त संचार थांबत नसून नागरिकांमध्ये तीव्र भीतीचे वातावरण पसरले आहे. आज पहाटे रात्रीचा एक वाजून पंचेचाळीस मिनिटे वाजता कथोरपाडा, पो. खराडे येथे रवींद्र कथोरे यांच्या घराच्या संरक्षण भिंतीच्या आतच बिबट्या शिरल्याची घटना समोर आली. विशेष म्हणजे याआधीही आठ ते दहा दिवसांपूर्वी त्याच भागात बिबट्याचे दर्शन झाले होते. चांग्याचा पाडा आणि बाबरे विभागात गेल्या वीस ते पंचवीस दिवसांपासून तीन ते चार बिबट्यांचा सातत्याने वावर होत असून कुत्र्यांवर वारंवार हल्ले होत आहेत. बिबट्यांच्या या उपस्थितीमुळे संपूर्ण परिसर भयग्रस्त झाला आहे. स्थानिकांनी वनविभागाला वेळोवेळी माहिती दिली असून विभागाने घटनास्थळी पाहणी केली आहे. मात्र अद्याप बिबट्या सापडलेला नाही. वनविभागाच्या कार्यक्षमतेबाबत नागरिकांमध्ये नाराजी आहे. रात्री आठ नंतर अनेक वेळा बिबट्याचं दर्शन झाल्यामुळे सायंकाळी सात वाजल्यानंतर नागरिक घराबाहेर पडायला घाबरत आहेत. प्रत्येक पाऊल उचलताना शंभर वेळा विचार करावा लागतो, अशी भावना अनेकांनी व्यक्त केली आहे. परिसरात तत्काळ पिंजरे लावून बिबट्यांचा बंदोबस्त करावा आणि नागरिकांचे प्राण सुरक्षित राहावेत, अशी जोरदार मागणी आता उचलून धरली जात आहे.